हो फोन आज सुद्धा दोन फोन आले होते माझे म्हणजे माझा फोन आमच्या टेळेकडे असतो त्यांनी दोन्ही फोन उचलले त्यांना मी त्यांना समोरच्याला असं वाटलं असेल की मीच बोलतोय तुला हो मला डायरेक्ट म्हणजे हो तुला राहायचं आहे का वगैरे सोयन राय नाही ते बघू असं वगैरे त्याला बोलले त्याने ते फोन जास्त वेळ बोललं नाही त्याने फोन कट केला आणि अनो नंबरवरून फोन होते असे फोन मला पाठीमाग अनेक आपल्या हे आंदोलन असेल जरांगीच्या अनेक सभा होत्या त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो असे फोन खूप दिवसापासून येते तुझी गाडी फोडू तुला मारू हाणू जाळू तुझ्या घरावर येतो तसं करतो तसं करतो अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक दोन पाचशे फोन धमक्यांचे येऊन गेले असतील तसं तर माझी एक पोस्ट होती पाठीमागे त्या पोस्टप्रमाणे मला जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांचे फोन आले होते पण मी पुन्हा फोन पुन उचलत नव्हतो आणि मला माहित होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येतो ते फोन त्यांचा धमक्या द्यायचं काम आहे परंतु मी धमक्यांना भीक घालणार नाही मी माझ्या समाजाचं काम करतोय आणि मी कुठलाही चुकीचं काम करत नाही जरांगीसारखं कुठल्या कोणाच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं काम करत नाही मी त्यासाठी माझं आंदोलन नाही माझ्या आमच्या समाजाचं जे एकोणतीस टक्के असणारं आरक्षण आहे हे आमचा हक्काच आहे आणि त्यासाठी आम्ही लढा देतो याच्यात काय गैर आहे आणि आमचं आरक्षण हे संविधानिक मार्गाने मिळालेलं आहे आणि आमचा समाज अद्याप गरीबच आहे ना जरांगीला कुठं मंडल आयोगाचा अभ्यास नाही कुणाच्या गरिबीचा अभ्यास नाही कुठंतरी एक जातीय द्वेष आहे म्हणून तो आपल्यामध्ये षडयंत्र करून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय माझी काही मागणी नाही परंतु काही कार्यकर्त्यांनी केली असेल तर ती ठीक थी। आहे ते कार्यकर्त्यांच्या भावना आहेत माझं असं मत हो पोलीस प्रशासनाने त्यांनीच खाली माहिती घ्यावी काय पोझिशन त्यांच्यानुसार त्यांनी ठरावं जर गरज असेल तर देतील नसेल गरज तर आपल्याला काय असं काही नाही आम्ही एक लोकशाही मार्गाने चालणारे कार्यकर्ते हो आहोत आणि असं काय आम्ही कोणाला भेवून भी, वागणारे नाहीत आम्ही आमचं काम करणारच आहोत एक साहेबांना संरक्षण देण्याची मागणी त्या पत्रामध्ये हो। करण्यात आली पत्र द्यायची वेळ खर तर अशा गोष्टीवर येऊ नये पण याच्याही पलीकडं कार्यकर्त्यांच्या भावनाशी भावना मी समजू शकतो परंतु आम्ही खूप मजबूत हो। आहोत आणि आंतरवली सराटी म्हणजे वडीगोद्री ते माझं गाव तीनशे अडुसष्ट किलोमीटरचं आहे आणि तीनशे अडुसष्ट किलोमीटरवरनं येऊन हो येतो उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ आपण कुणाच्याही भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या आणि कायद्याचं राज्य आहे हो कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे त्यामुळं अशा अशा कुणाच्या धमक्यांना वगैरे काही घ्यायचं कारण नाही कार्यकर्ते म्हणू शकतात किंवा कार्यकर्ते बोलू शकतात कार्यकर्त्यांच्या भावना पण बघितल्या पाहिजेत पण अशा गोष्टींची आम्ही आम्ही मनानं खूप खंबीर आहोत कणकर आहोत अशा काही गोष्टीची गरज नाही वाटत फोन आलेच काही माहिती